कुडाळमध्ये संततधार पाऊस कोसळतोय. ग्रामीण भागातल्या सखल भागातले पूल पाण्याखाली गेल्यानं काही ठिकाणी वाहतूक ठप्प झाली आहे. गेल्या चोवीस तासात कुडाळमध्ये अठ्ठ्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. भंगसाळ नदीच्या पाण्याची पातळी वाढल्यानं हॉटेल गुलमोहर इथं पाणी आलं होतं. त्यामुळे तिथून होणारी एस टीची वाहतूक राज हॉटेल मार्गे वळवण्यात आली आहे. पण एस टीकडून सर्वच चालक वाहकांना योग्य त्या सूचना दिल्या नसल्यानं काही गाड्या गुलमोहर रस्त्याकडून येत होत्या, पण पोलिसांनी बॅरिगेट्स लावल्यानं पुन्हा माघारी जात होत्या. भंगसाळ नदीवरचा बंधारा पाण्याखाली गेला असून भंगसाळ नदी दुथडी भरून वाहते आहे. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जोरदार पावसामुळे कुडाळ शहरातलं जनजीवन विस्कळीत झालं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.